नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाजारासारखा खरवस घरच्या घरी कसा बनवायचा. चला बघूया. आज आपण बनवणार आहे खरवस. त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे, एक पेळा मी साधा दूध घेतलाय, एक चमचा हळद घेतले, चवीप्रमाणे गूळ घेतलाय, ओला नारळ किसून घेतलाय, जिरा पूड घेतले, वेलची आणि जायफळ. हा गाईचा दूध आहे, पहिल्या दिवसाचा घेतलेले आहे. तो दूध चीक दूध बोलतात त्याला. चीक दूध काही काहींना माहीत नाही म्हणून सांगते. गाईचा जेव्हा पिल्लू होतो, जेव्हा तिला गोजरू होतो, त्याला पहिल्या दिवसाचा दोन दिवसाचा चीक दूध म्हणतात. आणि तो ओळखायचा कसा, तर हा बघा, हे गाईचा दूध पिवळा असतो आणि म्हशीचा दूध आहे ना तो जरा सफेद असतो. हा दूध एवढा घट्ट आहे आणि दुसऱ्या दिवसाचा दूध बघा आपला, हा बघा, हा चमच्यावर थांबत नाही. हा आपण मिक्स करून घेणार याच्यात. आता हे दोन्ही दूध मी मिक्स करून घेतली. आता याच्यात मी साहित्य मिक्स करून घेते. मी दुसऱ्या दिवसाचा दूध याच्यात मिक्स केला कारण तो पातळ असतो आणि त्याचा खरवस बनत नाही, म्हणून तो त्याच्यात मिक्स करायला लागतो. तुमच्यावर नसेल तर तुम्ही नाही घ्यायचा, त्याच्यासाठी म्हशीचं दूध घ्यायचा किंवा गाईचं दूध घ्यायचा. हा गाईचा दूध आहे ना, पिशवीचा घेतलाय मी, तुमच्याकडून जो असेल तो तुम्ही घ्या. मी थोडाच घेतलाय. ह्यो का टाकायचा असतो तर आपल्या पोटाला पचनासाठी ह्यो दूध जड असतो आणि ती पचनशक्ती चांगली व्हावी म्हणून आपण ह्यो थोडा टाकायचा. जास्त दूध टाकला तर आपली वडी बनत नाही, पातळ होतो, पण पचनासाठी हा दूध थोडा टाकायचा. मी एकच पेळा घेतलाय, का तर मी दुसऱ्या दिवसाचं दूध टाकलं ना तो पातळ होईल जास्त, आपल्याला घट्ट पाहिजे. आपल्याकडे जर पातळ दूध असेल डेअरीतला तर आपण हा दूध नाही टाकला तरी चालेल, का तर त्याच्यात पाणी किंवा दुसऱ्या दिवसाचा दूध मिक्स केलेला असतो. आता मी याच्यात गूळ घालून घेते. हा अर्धा लिटर दूध आहे आणि तो दुसऱ्या दिवसाचा दूध टाकलाय थोडासा, असा एक लिटरपेक्षा कमी आहे, आणि हा पेला टाकला. असं करून आपला एक लिटर दूध होईल. त्याला मी एक एवढा गूळ घेतलाय, पावशेराच्या वर गूळ होईल एवढा गूळ घेतलाय. हा मी गूळ घालून घेते त्याच्यात. मी बारीक चिरून घेतलाय. गूळ आपल्याला बारीक चिरून आणि मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुमचे जर गूळ नसेल तर तुम्ही साखर पण घालू शकता, साखरेने पण होतो आणि गुळाने होतो, दोन्ही ह्याच्याने तो दूध होतो. चांगली वडी पण बनते. मी ओला नारळ किसून घेतलाय, बारीक करून घेतलाय, तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नसेल आवडत नाही घातला तरी चालेल. मी जास्त नाही, दोन चमचे घेतलेत. एक चमचा हळद घेतले छोटा, जिरा बारीक करून घेतलाय मी, पण जास्त नाही घालत, एकच चमचा घालत. वेलची पूड एक चमचा, थोडंसं जायफळ किसून घालते. आता आपल्याला पचनाला चांगला होतो.
थोडा जायफळ घातलाय मी. आता गूळ आहे ना तो पूर्ण मिक्स करून घेते आणि पूर्ण आपल्याला गूळ वि विरघळेपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. हा दूध तुम्ही जेव्हा घ्याल तेव्हा आपल्या ओळखीच्या माणसाकडून घ्या किंवा डेअरीवाला ओळखीचा असेल असेच माणसाकडून घ्या. तुम्हाला कोणताही माणूस दूध देईल तेव्हा त्याच्यात तो दुसरा दूध मिक्स करील किंवा तीन चार दिवसाचा त्याच्यात मिक्स केलेला तो पातळ दूध असेल तर त्याचं बनत नाही वडी. आपल्या घरचा दूध आहे हा, मी घरचा दूध घेतलाय. दुकानातला खरवस जो असतो तो पावडरच्या दुधापासून बनवलेला असतो आणि आपला घरचा दूध ओरिजिनल दुधापासून आपण बनवतो. आपल्याला गूळ पूर्ण वितल्यापर्यंत त्याला हलवून घ्यायचं आहे. आणि मी कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे गरम करायला. तुम्हाला कुकरमध्ये बनवायचे असेल तर कुकरमध्ये बनवू शकता, नसेल तर आपला टोप ठेवून त्याच्यावर पण आपण पाणी टाकून त्याच्यावर पण बनवू शकतो किंवा इडली पात्राचं भांडं असेल त्याच्यात सुद्धा आपण बनवू शकतो. तुमच्याकडे जे असेल त्याच्यात बनवा तुम्ही. मी आता गूळ फटाफट मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता आपला गूळ आता मी विरघळून घेतलाय पूर्ण. माझा दूध जास्त होता, हे डब्यात बसणार नाही, वर येईल आणि तो ओतू जाईल म्हणून मी दोन डबे केले. थोडा हे डब्यात मी काढून घेतलाय. तर कुकरला लावणार आहे तर मी दोन डबे लावते कुकरला आणि कसे लावते ते तुम्हाला दाखवते. तुम्ही बघा, मी कुकरमध्ये पाणी ठेवलाय आणि त्याच्यात एक रिकामा डबा ठेवलाय, त्याच्यात पण मी पाणी ठेवलाय. का तर आपला तो पाणी आहे ना याच्यात गेला नाही पाहिजे म्हणून मी जास्त ठेवलाय. आता त्याच्यावर मी डब्बा ठेवते. हे मी दोन डबे ठेवलेत. आता मी याच्यावर झाकण ठेवते. कुकरची वाफ आहे ना ते पाणी त्याच्यात जाऊ नये म्हणून मी झाकण ठेवलाय. कुकरच्या झाकणाचा रबर मी तसाच ठेवलाय, फक्त मी शिटी काढून घेतले. आपल्याला शिट्या नाही घ्यायच्या, आपण असाच वाफेवर ठेवायचं आहे. फक्त वीस ते पंचवीस मिनिटे ठेवायचं आहे. हा बघा मी ठेवला आणि गॅसची फ्लेम मंदच केले. तुम्ही बारीक करून ठेवा. याच्यावर त्याला वीस ते पंचवीस मिनिटे शिजू दे आणि मग पंचवीस मिनिटात आपण बघू. आपण आता चेक करून बघू. हे बघा पंचवीस मिनिटे आपले झालेले आहेत. आपला चीक दूध तयार झालेलं आहे. पण आपण याला थंड करण्यासाठी दहा पंधरा मिनिटे ठेवून देऊ आणि कुकरमधून काढून फ्रीजमध्ये आपण अर्ध्या तासासाठी ठेवून देऊ. त्यासाठी मी काढून ठेवते. कुकर गरम आहे ना, पाच दहा मिनिटांनी काढते. तुम्ही बघू शकता आपला खरवस तयार आहे. मी कुकरमधून काढून त्याला अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवला होता. आता फ्रीजमधून काढून घेतलाय. आता आपण वडी पाडून घेऊ. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. आता आपण साईडने अशी सुरी घालून त्याला मोकळं करून घेऊ. हे बघा, ते खूप नाजूक असतात म्हणून त्याच्या वड्या व्यवस्थित एकदम नाजूक हातानेच पाडायला लागतात.
तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नसेल लाईटमुळे पिवळं, याला गावाकडं कोणी चिकदूध बोलतंय आणि शहरी भागात खरवस बोलतंय. बाजारासारख्या वड्या झाल्यात आपल्या, तुम्ही करून बघा. वड्या आता मी काढून घेते ह्याच्यातून. तुम्ही आता बघू शकता मी वड्या आता काढून घेते. आपली वडी किती मऊ सूत झाले, हे बघा कशी जाळीदार झाले. अशा मी सगळ्या वड्या आता काढून घेते. बाजारासारखा खरवस झालेला आहे. तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी संस्कृती कुकिंग मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.